नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
कडेपूर तालुका कडेगाव येथील कडेपूर सर्व सेवा सहकारी सोसायटीने सभासदांच्या हितासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेत ऐतिहासिक टप्पा गाठलाय. संस्थेच्या त्र्याण्णव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत कैलासवासी आमदार संपतराव देशमुख शेतकरी कन्यादान योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या योजनेचा पहिला लाभार्थी सभासद संजय एकनाथ यादव यांना त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी दहा हजार रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आलाय. सभासदांच्या आर्थिक सहकार्याला हातभार लावणारी ही योजना सभासदांच्या गरजांशी जोडलेली आहे. त्यामुळे सरपंच सतीश देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलंय, कडेपूर सोसायटीने नेहमीच सभासदांचे हित जोपासले. सभासदांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांना आर्थिक आधार देण्याचा सोसायटीचा वसा कायम आहे. भविष्यातही सभासदांसाठी उपयुक्त योजना राबवण्याचा आमचा मानस आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी चेअरमन धन्यकुमार यादव होते. त्यांनी सांगितले की दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात सोसायटीने त्रेचाळीस लाख रुपयांचा नफा मिळवला असून तो नफा सभासदांच्या भल्यासाठी उपयोगात आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सभासदांना आर्थिक सुरक्षेची हमी देणाऱ्या अनेक नव्या योजना सुरू केल्या जातील. व्हाईस चेअरमन शंकर यादव यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेताना सांगितले की संस्था सतत प्रगतीच्या दिशेने पुढे जात असून सभासदांचे हित जोपासण्यास कायम कटिबद्ध राहील. सभासदांच्या वतीने चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ आणि कर्मचारी वर्गाचे अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे शाखाधिकारी वैभव महाजन, सोसायटीचे सर्व संचालक, कर्मचारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.